आंदोलनातून बच्चूभाऊच्या नेतृत्वात जे झालेलं आंदोलन, इतर शेतकरी नेत्याच्या नेतृत्वात झालेलं आंदोलन सरकारला भाग पाडलं. जरी त्यांनी तीस जूनचं तारीख दिलं असलं पण शेतकऱ्याचं सातबारा कोरा होणार आणि त्याच्यामुळे आता जी काही मार्च महिन्यापहिले बँकेची जी काही पैसे भरावे लागतात, आता संपूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हा काही बँकेचे पैसे भरणार नाही, तो सुद्धा कर्जमाफीमध्ये येईल आणि ते आणावंच लागेल सरकारला. कारण याच वर्षी मराठवाड्याचा दुष्काळ असेल, आता इकडे विदर्भात होणारा ओला दुष्काळ असेल, या सर्व दुष्काळामध्ये शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती कर्ज भरण्या इतकी राहिलेली नाही. सरकारनं त्यासाठी मदत पण केलेली आहे. त्यामुळे या म-, वार्षिक या वर्षातलं जे कर्ज आहे ते सरकारला माफ करावंच लागेल. सरकारनं कितीही जरी याच्यामध्ये डाव रचला असला तरी पण बच्चूभाऊ ते कर्जमाफी सातबारा कोरा केल्याशिवाय राहणार नाही.
बरं, यावरून आपण एका क्षणाकरिता की बाबा कर्जमाफीचा विषय मार्गी लागला, परंतु सध्या जे राज्यामध्ये अतिवृष्टी झाली, आता हे सगळे शेतकरी सांगायलेत की बाबा आमच्या खात्यामध्ये पाच पाच हजार पाच पाच सहा सहा हजार रुपये जमा झाले, सरकारनं तर साडे अठरा हजार रुपये प्रति हेक्टर जाहीर केले, मग या आंदोलनामधून हा प्रश्न सुटलाय का?
नाही, आता काल जी चर्चा झाली, काल जी बैठक झाली, ही काही आंदोलनातल्या सर्व मुद्द्यावर बैठक झालेली नाही. त्या त्या संबंधित मंत्र्याच्या, अ, विभागीय मंत्र्यांच्या सोबत त्या बैठकी होणार आहेत. परंतु काल खऱ्या अर्थानं जी तारीख म्हणजे सरकारने जे सातबारा कर्जमाफीचं, अ, जी काही घोषणा केली होती त्या संबंधाने फक्त काल ती तारीख ठरली आणि त्याच्यानंतर आता पुढील बैठका पुन्हा त्या त्या याच्यावर विषयावरती होणार आहेत, बावीस मुद्द्यावर.
नक्कीच आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल एकंदरीत? तुम्ही सांगता की बावीस मुद्द्यावरती नंतर चर्चा होणार, परंतु सरकार चर्चा करेल का आपल्यावर?
सरकारला चर्चा करावंच लागेल. सरकार जर चर्चा करत नाही तर आम्ही शेतकरी तीव्र अजून आंदोलन करणार आहे. आणि तीव्र आंदोलन म्हणजे आता आम्ही रस्ता रोको नाही, आता आम्ही डायरेक्ट रेल्वे रोको करणार आहे. आणि आता आम्ही मंत्र्याला मारणार नाही आहे, मंत्र्यांना कापणार आहे. आणि आमच्या आमच्या इकडले आमच्या इकडले जे आडवे तिडवे मंत्री आहे, वीस वर्षापासून आमच्या इकडला मंत्री आहे, डेनी उपसा सिंचन आमच्या इकडलं वीस वर्षापासून चालू झालेलं आहे. कागदपत्री हे डेनी उपसा सिंचन पूर्ण झालेलं आहे. कागदपत्री डेनी उपसा सिंचनचे पैसे येतात, सरकार आमदार खासदार मस्त स्वतःचे फोटो भरतात आणि आपल्या पोराला मस्त करोडो रुपयाची गाडी देतात. आणि आमच्या इकडे मांगलादेवी गावातील अजूनही शेतात पाणी आलेलं नाही आहे. कागदोपत्री पाणी झालेलं आहे, दरवर्षी शासन त्याचा पैसा देते, पण आमच्या शेतात पाणी नाही आलं आहे. याच्याच्यानं आमचं एकच म्हणणं आहे माननीय संजय भाऊ राठोडला, तुम्ही तुमचे पोट कमी भरा. आमच्या जर या या संघानं आमच्या शेतात आमचं उत्पन्न वाढाल, आमच्या शेतीचा भा आमच्या शेतीचा हमी भाव आम्हाला, आमच्या शेताचे जे जे शेत आहे ते शेताची कर्ज आम्हाला डबल डबल घ्यायचं काम नाही पडत. आम्ही कर्जबाजारी नेहमी नेहमी होऊ नये. आमच्या इरिगेशन जमीन असल्या नसल्यामुळे आम्ही हे आमच्यावर ही परिस्थिती आहे. या सरकारनं आमची काळी दिवाळी केली आहे. हे जे चॉकलेट दिलं आहे सरकारने आम्हाला तीन हजार चार हजार, आम सरकारकडे सगळा डाटा आहे.
तुम्ही म्हणता चॉकलेट दिलाय, हो. आता तर सरकारने चॉकलेट दिले काय सहा महिन्याच्या मुदतवाढ?
नाही नाही, हे चॉकलेट दिले नाही. हे आता हे जे आहे लिखित जे आहे, भाऊ आल्यावर भाऊ आम्हाला सांगणार, भाऊ सांगणार लिखित आहे काय आहे ते बावीस मुद्द्यावर किती वेळात किती बैठक होणार आहे.
कशावरून? लिखित वगैरे भेटलंय का? भाऊ सांगतील. म्हणजे तुमचा आंदोलन सोडायचं का इथून पुढे चालू ठेवायचं हे भाऊ आल्यानं कळेल.
नाही, आता आता आम्ही सध्या काहीच सांगू शकत नाही. जेव्हा भाऊ येईल, भाऊ जे म्हणन ते पूर्व दिशा. आंदोलन भाऊ म्हणन रेल्वे रोको तर रेल्वे रोकू, भाऊ जर म्हणन विमानतळ फोडू तर आम्ही विमानतळ फोडायला तयार आहे. आम्ही विमानतळापाशी जाणार आहे भाऊची भेट घ्यायला आणि विमानतळ फोडायला तयार आहे. फक्त भाऊच्या आदेशाची आदेशाची वाट आहे.
बरं, नक्कीच मित्रांनो, आपण अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्यासमोर आहे ना, अजून काही शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. जी रात्री नऊ वाजेपर्यंत बैठक झाली, बैठकीतून काही गोष्टी निष्पन्न झाल्या. काय वाटतंय, मुख्यमंत्री या सगळ्या आश्वासन दिलंय, या आश्वासनाची पूर्तता करतील का?
पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो की ते मुख्यमंत्री तारीख द्यायला तयार नव्हता. म्हणजे सर्वात पहिले तर बच्चू भाऊ आणि सगळ्या शेतकरी नेते आणि शेतकऱ्यांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे की त्याचा हा रेटा होता तो तो असंवेदनशील बसलेलाच आहे तिथं. हे सरकारच असंवेदन असंवेदनशील आहे, हे कोणाच्या बापाचंही ऐकत नाही. पण त्याले काल तारीख द्यायचं काम पडलं, हा शेतकऱ्यांचा आणि बच्चू भाऊंचा विजय आहे, हे तुम्हाला मान्यच करायला.
कारण तो तारीख आजपर्यंत तारीख द्यायलाच तयार नव्हता.
म्हणजे भरपूर शेतकऱ्याचं म्हणणं आहे की उद्याच व्हायला पाहिजे होतं, असं इतकं हे न ते तयारच नव्हते. पहिली गोष्ट त्या दोन तासाची मीटिंग झाली, आपण जर बाकीच्या काही वा लोकांच्या काल ऐकलं विश्लेषकांचं, तर त्यांचं म्हणणं होतं तयारच नव्हतं हे सरकार. शेवटी सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही आम्ही उठून जाऊ का, तारीख द्या. मग या ज्या नेत्यांनी सांगितलं तेव्हा तारीख मिळाली आणि तारीख मिळाली हे आमचा विजयच असं म्हणा आम्हाला म्हणावं लागेल.
आतापर्यंत पूर्ण आश्वासनच दिले आणि जी आर पण निघाला काल लगेच.
आणि त्याच्यात दम नाही की आता तो आश्वासन
हा म्हणे समिती नेमून तीस तारखेपर्यंत कर्जमाफी करेल म्हणून जी आर काढलेला आहे काल.
नाही कर्जमाफीचा, मग तीसच्या तीस जूनच्या आत त्याला देणार आहे. आता तीस जून लोक आम्हाला भास काम नाही, आमची एक आशा होती की त्यांना ताबडतोब द्या. इतकी शेतकरी आणखी शेतकरी मराची वाट फडणवीस साहेबांना पाहायची
कन्फर्मेशन तारीख दिली आहे त्यांनी.
आता मित्रांनो, या ठिकाणी शेतकरी म्हणत आहेत की बाबा कर्जमाफीचा जी आर निघाला.
असेल.
कोणता जी आर निघाला?
हा समिती नेमली आहे नऊ माणसांची.
समितीचा. याच्या अगोदर ही समिती चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वामध्ये
नाही नेमली नाही
नेमलीच नव्हती
नेमली नव्हती.
नेमली नाही तेव्हा नेमलीच नव्हती, तेव्हा जी
तेव्हा त्याने आम्हाला
हा,
आर पासच केला नाही,
विश्वासघात केला शेतकरी,
याच्या शेतकऱ्यांशी स्पष्ट भूमिका असलेल्या
तेव्हा त्यांनी फक्त
ते खोटे बोलले त्यावेळेस,
शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय वाटतंय यावरून तुम्हाला, खरंच वाटतंय का कर्जमाफी होईल?
कर्जमाफी होईलच, कारण नाही झाली तर आमचे शेतकरी पूर्ण उठून उभे आहेत सगळेच, फाडतील काढतील काही करतील, पूर्ण शेतकरी तापलेले आहेत. आजही शेतकरी इथं यायला सगळ्या कुठं म्हणाल तिथं जायला पोलीस आमचे कालही पूर्ण शेतकरी सगळ्या तहसीलमध्ये जाऊन बसले होते, सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसले होते, आम्हाला अटक करा, जेल भरा, पण आम्हाला कर्जमाफी द्या, कारण आम्ही असे बाहेर जगू शकत नाही आणि तसंही बाहेर जगू शकणार नाही आहे. तर त्याच्यामुळं कसं, आणि काल जेव्हा तीन तास मिटिंग झाली तेव्हा ते मिटिंगमध्ये बरोबर यायला पण तयार नव्हते. आमच्या नेत्यांनी त्यांना यायला भाग पाडलं आणि त्याच्यानंतर ते म्हणजे उडवा उडवीची उत्तरं देत होते नाही का, समिती नेमली आहे, हे केलेलं आहे. पण ही समिती जेव्हा नेमली केव्हा जेव्हा भाऊनी सा तीन सात दिवस उपोषण केलं तेव्हाच ही समिती नेमली म्हणून सांगितलं होतं त्यांनी, पण असं काहीच केलं नव्हतं,
नेमलीच नव्हती,
हा, तिकडं मोजरीला मोजरीला नेमली होती,
पूर्ण खोटारडेपणा केला होता. हा मोजरीला मोजरीला जेव्हा उपोषण झालं तेव्हा त्यांनी फक्त नेमली म्हणे कागद काढला आणि अशी समिती नेमली नाही, जी आर काढला नाही, काहीच नाही.
मग आता
आणि काल जी आर काढला तो त्या दिवशीच्या उपोषणाचा काल जी आर काढला आहे. आणि त्याच्यानंतर एवढे वाटाघाटी झाले, नवले साहेब, तुपकर साहेब सगळे बोलत होते की म्हणे जोपर्यंत तुम्ही तारीख देणार नाही कन्फर्मेशन आता तो आपल्या एकट्याशी नाही, पूर्ण शेतकऱ्याला खोटं बोलेल का?
तारीख द्यायला तयार नव्हते ते.
सगळ्या शेतकऱ्याला सांगितलं त्यांना की मी काही करून तीस तारखेला तीस जूनपर्यंत पूर्ण कर्जमाफी करून देईन.
आता तारीख दिली ना त्यांना
तीस तारखेपर्यंत सगळे सर्वे होईल, कोणत्या शेतकऱ्याला कशी कर्जमाफी द्यायची आहे, कितपत द्यायची आहे, सगळं नाही का, अशी पूर्ण सरसकट जे बी म्हणजे गरीब शेतकरी आहेत ज्यांना गरज आहे नाही का, सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल. आणि त्याच्यात यांनी एक मुद्दा मांडला की म्हणजे आता सध्या नाही का पीक नुकसान जे झालेलं आहे नाही का, पुरबुडी हे ते सगळे ते पैसे देऊ आधी आणि त्याच्यानंतर मग कर्जमाफी करू. त्यासाठी दोन महिने त्यांना इथे पैसे द्यायला लागणार आहेत, तर ते पैसे देऊ आधी आम्ही नाही का, म्हणजे शेतकऱ्यांना आता पैसे देण्याची गरज आहे. कर्जमाफी आता झाली तरी शेतकरी कर्ज जे आहे ते जून महिन्यानंतरच उचलणार नाही का, परत दुसरं कर्ज हां मार्च नंतर, तेच मार्च झाल्यानंतर उचलणार.
मार्च मार्च नंतर त्यांनी मार्चची तारीख द्यायला पाहिजे होती, पण सरकार नालायक आहे,
मार्चपर्यंत बँकांनी वसुली केली तर
नाही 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 करूच शकत नाही.
करूच शकत नाही. आता
आमचा कुठला शेतकरी कुठलंच कर्ज भरणार नाही, ते माफच होईल, सातबारा कोरा होईल, त्यानंतर आमचा शेतकरी दुसरं कर्ज हे करेल.
त्यांना तारीख दिली हा शे.
आणि जूनच्या जर आधी झालं नाही तर आम्ही पेरणी नाही करू, याच्या घरावर जाऊन बसू. हा, एक शेतकरी बोलत नाही, हा लाखो शेतकरी, सगळ्या महाराष्ट्रातले शेतकरी असं मनाचं अंतःकरण फाडून बोलत आहेत. हा, त्यामुळं कुणाला भ्यायची गरज नाही, काही घ्यायची गरज नाही. आपल्या भाऊनी जी बोलले, आमच्या नेत्यांनी जी बोलले ते सगळी सत्य घटना आहे आणि आम्हाला आमच्या नेत्यावर पूर्ण विश्वास आहे आणि आम्ही त्यांच्या मागे ठामपणे उभे आहोत. आणि आम्ही कर्जमाफी झाल्याशिवाय कुठलाच काहीच प्रकार करणार नाही. आणि नाही जर केली कर्जमाफी तर याला कुठंच फिरू सुद्धा देणार नाही या फडणवीसला. हे सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि आजही शेतकरी कुठं पण जायला आणि काही पण करायला तयार आहेत, सगळ्या प्रकारे आंदोलन तयार करायला तयार, जेलमध्ये जायला तयार आहेत, न्यायालयात जायला तयार आहेत, सगळ्या करायला जायला तयार आहेत, असा काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
बरं, नक्कीच मित्रांनो, हा कर्जमाफीचा शेतकऱ्यांचा विषय हा ज्वलंत बनलेला आहे. आता आपल्यासोबत प्रहार संघटनेच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत. ताई, काय सांगाल एकंदरीत हा जो रात्री निर्णय झाला या निर्णयावरून तुम्हाला एक पक्षाच्या कार्यकर्त्या म्हणून काय वाटतंय?
आता पक्षाच्या कार्यकर्ता म्हणून आमच्या बच्चू भाऊंनी आंदोलनं केली. त्या मागच्या टायमिंगला त्यांनी समिती तुम्हाला असं आश्वासन दिलं होतं, पण त्यांनी आज काहीच केलेलं नव्हतं. काल मिटिंगला मुंबईला बोलवलं, कालच्या मिटिंगमध्ये त्यांनी जी आर बी काढला आणि कर्जमाफी करून म्हणून तीन तीस जूनच्या तारीख पण त्यांनी डिक्लेअर केली. मग आता त्यांनी ही तारीख भरपूर पुढं घेतली, ही आमचं शेतकरी सगळं नाराज तर झालं, पण मला काय म्हणायचं आहे की थोडं आपल्या हातातला शब्द हाय, कागद आपल्या हातात आलाय, त्याच्यामुळे तोपर्यंत आपण थांबू. आपण अजून सगळ्या महाराष्ट्रभर आपलं शेतकरी अजून बी पुढं आंदोलन करायला तयारच होते, पण आपल्याला सुद्धा थोडं त्यांच्यासोबत राहून त्यांचं ऐकून त्यांना सवलत देऊन आपल्याला तीस जून पस्तोर थांबायचं आहे. आणि तीस जून पस्तोर थांबून त्यांनी जर नाहीच कर्जमाफी केली तर आपण रस्त्यावर उतरून अजून सुद्धा फडणवीस साहेबांच्या बंगल्यावर जाऊ शकतोय. पण आज जर आपण आंदोलन ठेवलं चालू तर उद्या आचारसंहिता लागणार आहे, उद्या इलेक्शन पिरियड आहे, त्याच्यामुळं आपण त्यांचं आज ऐकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळं आपण तीस जून पस्तोर आपण थांबणार आहेत.
बरं, काय वाटतं या दोन तीन दिवसापासून तुमचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, रास्ता रोको सुरू आहे, संपूर्ण नागपूर जाम केलं होतं, परंतु हे सगळं तुम्ही करत असताना याच्यातून काय फळ भेटलंय असं वाटतंय का?
आता ह्याच्यातून फळ फक्त आम्हाला काल तारीख जी डिक्लेअर करीत नव्हती ती तारीख डिक्लेअर केली आणि आज आम्हाला वाटतंय की ही तारखेप्रमाणे त्यांनी कर्जमाफी आम्हाला दिल्यासारखी जाईल.
नक्कीच मित्रांनो, आपण पाहतोय अगोदर हे सरकार शेतकऱ्यांना डावलण्याचा प्रयत्न करत होतं, सरकार तारीख निश्चित करत नव्हतं, परंतु हे सगळं नागपूरचा जो काही शेतकऱ्यांनी रास्ता रोको संपूर्ण जे जाम केलं होतं याच्यातून फक्त एक निष्पन्न झालेलं आहे, ती म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना कर्जमाफीची तारीख भेटलेली आहे आणि यावरून सगळे शेतकरी थोडेफार समाधानी आहेत आणि जोपर्यंत बच्चूभाऊ येत नाहीत, जोपर्यंत बच्चूभाऊंचा निर्णय येत नाहीत त्याशिवाय आम्ही नागपूर सोडणार नाहीत अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. कॅमेरा पर्सन समित ज्ञानेश्वर सवणकर, नागपूर.